बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण एकत्र जमलेलो आहोत आणि आता प्रचार सुरू झालेला आहे. महायुतीचं काम का करायचं वगैरे आता हे सगळ्या गोष्टीच्या पुढे आपण गेलो आता, कारण तुम्ही सगळ्यांनी होकार दिल्यानंतर अठरा तारखेला सुनेत्रा वहिनींचा फॉर्म भरायचा होता, त्यावेळेस आपल्या सगळ्याच्या वतीनं फॉर्मवर सूचक म्हणून मी सही केली. ज्यावेळेस आता सूचक झालोय तुम्ही सगळ्यांनी सांगितल्यानंतर आता तो विषय संपून आपण दोन पावलं त्याच्या पुढे गेलो आता. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून आता उद्याच्या सात तारखेला या मतदारसंघातून जास्तीत जास्त मताधिक्य हे महायुतीच्या उमेदवाराला आपण करावं आणि कमल रूपी घड्याळाला आपण मतदान करावं हे सांगण्यासाठी आम्ही सर्वजण आज आपल्या इथं या ठिकाणी आलेलो आहे. नाही, पहिला मुद्दा असा आहे की आपल्याला तिसऱ्यांदा माननीय नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान करायचंय ना, आपल्याला करायचंय का नाही? आता त्यांना जर पंतप्रधान करायचं असेल तर काल सुरतमध्ये भारतीय जनता पक्षाचा एक उमेदवार हा बिनविरोध निवडून आला, म्हणजे आपली सुरुवात झाली, म्हणजे आपल्या पक्षाची सुरुवात झाली. आता आपण आपकी बार चारसो पार करायचं म्हणल्यानंतर मगाशी आमचे माणिक भोग म्हणल्याप्रमाणे त्या चारशे मध्ये सुद्धा बारामतीचा खासदार हा मोदीजींच्या पाठीमागे मतदान करण्याकरता देश पातळीवर उभा राहिला पाहिजे. हा महत्वाचा मुद्दा आपल्याला ह्या प्रचाराच्या माध्यमातून पुढे जायचा असतो. तिसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की आपल्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये शंका कुशंका काय प्रश्न हे सगळं आहेच, अजून पण काहीच्या मनामध्ये येतं की पुढे काय होणार. मला असं वाटतं महायुती झाली आणि महायुती झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्यातल्या आपल्याला अठ्ठावीस एकोणतीस जागा आल्या भाजपला, पंधरा सोळा जागा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला गेल्या, चार जागा राष्ट्रवादी आणि एक जागा रासप महादेव जानकर यांना जागा वाटप झालं. परवा मोदीजी हिंगोलीला आले होते, परभणीला, आणि त्यांनी काय सांगितलं भाषणामध्ये, महादेव जानकर मेरा छोटा भाई है.
म्हणजे तो पक्ष लहान जरी असला महाराष्ट्रामध्ये तरी सुद्धा महादेव जानकर सारख्या एका सामान्य कार्यकर्त्याचा सुद्धा सन्मान जर आपल्या देशाचा पंतप्रधान करत असेल तर आपल्याला सुद्धा बारामती लोकसभेमध्ये सुद्धा महायुतीच्या उमेदवाराचाच आपल्याला सन्मान करावा लागेल, हे काही मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि मग आता अठ्ठेचाळीस जागा वाटप झाल्यानंतर इथं बऱ्याच जणांनी खंत बोलून दाखवली. तुमचं म्हणणं बरोबर आहे सगळ्यांचं, पण एकोणतीस लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आपल्याला राष्ट्रवादीची पण मदत लागणार आहे, शिवसेनेची पण मदत लागणार आहे, रासपची मदत लागणार आहे, रयत क्रांती संघटना आमचे सदाभाऊ खोत इथं निलेश आहेत त्यांची मदत लागणार आहे, केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदास आठवले साहेबांची मदत लागणार आहे. मग आता ते आपल्याला एकोणतीस ठिकाणी मदत करणार आहेत, आपल्याला त्यांना पाच ठिकाणी मदत करणार. समजून घेतलं पाहिजे आपण, हे गणित समजून घेतलं पाहिजे आपण. आणि म्हणून आता ह्या सगळ्या गोष्टी मनातनं काढून टाका, काही अडचण येणार नाही. आता लोकांना वाटतं ठीक आहे, आपण तीस वर्ष संघर्ष आपणच केला रोज एकामेकाच्या विरोधामध्ये, तुम्हाला जेवढा त्रास झालाय त्याच्या कितीतरी शंभर पटीने त्रास मला पण झालाय. असं नाही की आम्हाला त्रास झाला नाही. आणि मग हे सगळं बघितल्यानंतर कुठेतरी आपल्याला आता हाही विचार करावा लागणार आहे की या पुढच्या काळामध्ये आपल्याला या महायुतीच्या उमेदवाराचं काम करायचं म्हटल्यानंतर उद्या महाराष्ट्रामध्ये सत्ता आपली आहे, केंद्रामध्ये सत्ता आपली परत येणार आहे. मग ह्या सगळ्या सत्तेचा वापर आपल्या तालुक्यातल्या विकास कामाला जर करायचा असेल आपल्याला तर प्रवाहाच्या विरोधात जाऊन आपलं काही होऊ शकणार नाही, हेही मला आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगायचं. आम्ही सुद्धा मी सुद्धा खूप विचार केला. जसं अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या सरकारमध्ये आला त्या दिवसापासून मी रात्रंदिवस विचार करतोय, वकील साहेब काय करायचं आपण. आता निर्णय तर केंद्रीय नेतृत्वाने घेतला. आता आपण नाही का ग्रामपंचायत निवडणूक लागल्यावर एखाद्या वार्डामध्ये दोन तीन उमेदवार आपण विरोधातले घेतो का नाही? का नाही घेत? आणि मग आम्ही फोन केला की तुम्ही आम्हाला काय सांगता, हो ती गाव लेवलला सगळ्याला घ्यावं लागतं, बरोबर कसं तसंच झालंय महायुतीचं आपलं आता स्वरूप, की बारकं स्वरूप आहे ती मोठं स्वरूप आहे. आता विचार करा, गावात जर समजा चार वार्ड असतील आणि तीन वार्डामध्ये आपलं पॅनल निवडून आलं आणि एका वार्डामध्ये आपलं पॅनल पडलं, दोन मतानं, चार मतानं, पाच मतानं, सरपंच उपसरपंच निवड होती. पहिल्या मीटिंगमध्ये सरपंच उपसरपंच काय सांगतो, सत्ता आली आपली, आता जेवढा काय निधी येईल का नाही तीन वार्डात खर्च करायचा, चौथ्या वार्डात जायचं सुद्धा नाही, आपला उमेदवार आला नाही म्हणून. बरोबर आहे, करतो का नाही आपण? तसंच झालं दहा वर्ष आपली.
आपला खासदार विरोधी पक्षाचा असल्यामुळं केंद्रातले पैसेच आले नाही आपल्याला, काही केंद्राचा निधीच आपल्याला मिळाला नाही काय. आणि म्हणून मला आपल्या सर्वांना सांगायचंय, आम्ही विचार हा केला की उद्या आपला बारामतीचा खासदार महायुतीचा झाल्या निवडून गेल्यानंतर साधारणतः देवेंद्र फडणवीस, अजितदादा, एकनाथ शिंदे आणि आपण जर दिल्लीला गेलो आणि अमित शहा साहेबांना सांगितलं आमच्या इंदापूर तालुक्यातले हे चार प्रश्न आहेत, एक दोन तीन हजार कोटी रुपये आम्हाला लागणार आहेत, आणि थोडं पाच मिनिटं पटवून सांगितलं, ते म्हणतील चला आपण प्राईम मिनिस्टरकडे भेटायला जाऊ. तिथे गेल्यावर आपल्याला रेड कार्पेट टाकतील, ह्यांनी बारामतीचा खासदार निवडून आणला का? आपण जर तीन हजार म्हणलं तर ते म्हणतील चार हजार कोटी घेऊन जा. होईल का नाही खरं सांगा. आपल्या इथला शेतीचा पाण्याचा प्रश्न किती दिवस आपण भाटघरण खडक वाचला, भाटघरण खडक वाचला, डावा कालवा खडक वाचला, आणि चंचल करू, किती दिवस आपण बोलणार आहे? बावीस गावं, बावीस गावं, बावीस गावं, षटकोन तलाव, मरकुटा तलाव, वाघाला टँक, किती दिवस आपण चर्चा करणार आहे? हा प्रश्न जर पाण्याचा सोडवायचा असेल, आमच्याकडे काही प्लॅन आहे, आज मी सांगणार नाही, देवेंद्र फडणवीस साहेबांची आमची चर्चा झालेली आहे. एक प्लॅन आपण असा काढू, या इंदापूर तालुक्याचा कायमचा दुष्काळ जर हटवायचा असेल तर आपल्याला केंद्राचीच मदत घ्यावी लागणार आहे. आपल्याला इथं राज्यात राज्याचं बजेट किती आहे? दहा हजार कोटीचं इरिगेशनचं, त्यातला स्पिल ओव्हर किती आहे? नऊ हजार कोटी. आस्थापनेचा खर्च किती आहे? एक हजार कोटी. संपला विषय, गेलं बजेट. पैसे आणणार कुठं तुम्ही? आणि म्हणून हा विचार आपण सुद्धा सर्व कार्यकर्त्यांनी करण्याची आवश्यकता आहे. दुसरा मुद्दा असा आहे, समजा आपण ठरवलं की आपण शांत बसायचं, आपल्याला काय करायचंय असा एक भूमिका मांडली समजा, काय होईल मग? निवडणूक सात तारखेला होऊन जाईल. उद्या एखाद्याचा भोमबस्तीचा डीपी जाळाला, तुम्ही येणार माझ्याकडे, आमचा शंभरचा ट्रान्सफॉर्मर जाळलाय, बदलून द्या. मी कुणाला फोन करू? मी कुणाला फोन करू? तुम्ही येणार परत मला म्हणणार भाऊ तहसील कार्यालयामध्ये अमुक अमुक काम आहे, मी कुणाला सांगू? एखादा म्हणला माझं मंत्रालयामध्ये अमुक अमुक मंत्र्याकडे काम आहे, ते मंत्री म्हणल तुम्ही महायुतीचा धर्म पाळलाय का, कशाला आला माझ्याकडे? म्हणजे आपली अवस्था अशी होईल, हे बी नाही ते बी नाही ते बी नाही, आणि दहा वर्ष जर आपण सहनच केलं, अजून किती त्रास सहन करायचा हा सुद्धा प्रश्न मित्रांनो आपण विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे, आज देशाची हवा ही नरेंद्र मोदींच्या दिशेनं वाहते.
तुम्ही कुठेही जावा, विरोधक सुद्धा म्हणतात की नरेंद्र मोदी या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत, याबद्दल कुणाच्याही मनामध्ये शंका नाही. मग आता त्यांना जर पंतप्रधान करायचं असेल, भाजपची सत्ता जर आपल्याला आणायची असेल तर मग मित्र पक्षाला बरोबर न्यावं लागेल आपल्याला. आणि जे काय तुम्ही तुमच्या मनात आहे, तुमच्या मनात तर पाच सहा मुद्दे आहेत, मी तर पंचावन्न मुद्दे मांडले अजित पवारच्या समोर, सगळं झालंय मानिक अडचून कडसून झालंय अनेक. आणि त्याला साक्षीदार कोण आहेत माहिती का? मी अजित पवार नाही, त्याला साक्षीदार देवेंद्र फडणवीस आहेत. आणि त्या बैठकीचा वृत्तांत तिथूनही वर गेला, तुम्ही समजून घ्या कुठे गेलाय. आणि म्हणून आता ह्या सगळ्या गोष्टी डोक्यातनं काढा. आज आपल्याला काम करायला राजकारणामध्ये भूमिकेला महत्व असतं आणि आपली भूमिका स्पष्ट आहे की आपल्याला आता आपल्या महायुतीच्या उमेदवाराचं आपल्याला काम करायचंय. आणि म्हणून सत्तेच्या प्रवाहाच्या विरोधात जाऊन आपलं काही काम होऊ शकणार नाही, हाही विचार या माध्यमातून मित्रांनो आपण करण्याची आवश्यकता आहे. आज इंदापूर तालुक्यामधल्या तरुण मुलांच्या रोजगाराचा प्रश्न आहे, शेतीचा पाण्याचा प्रश्न आहे, उद्योग धंदे वाढवण्याचा प्रश्न आहे. या तालुक्यामध्ये तीन साखर कारखाने आहेत, ते कारखाने मजबूत करण्याचा प्रश्न आहे, दूध संघ आहे, बाकीच्या संस्था आहेत. ह्या सगळ्या जर आपल्याला पुढे न्यायच्या असतील आपल्याला तर ह्याला राजाश्रयाची आवश्यकता आहे. बिगर राजाश्रयाच्या या संस्था चालू शकत नाहीत. आणि मग राजाश्रय आपल्याला जर पाहिजे असेल आणि त्यातून आपल्या प्रत्येकाचा संसार प्रपंचामध्ये जर हातभार लावायचा असेल आपल्याला, तर या निवडणुकीच्या त्या दृष्टीनं तुम्ही आम्ही विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि मला खात्री आहे की आता ह्या पद्धतीचं वातावरण या इंदापूर तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे. दोन चार दिवसापूर्वीची परिस्थिती वेगळी होती, आजची परिस्थिती वेगळी आहे. अजून चार दिवसांनी परिस्थिती अजून बदलणार आहे आणि शेवटच्या पाच दिवसामध्ये असं वातावरण होईल की या इंदापूर तालुक्यातलं मताधिक्य सुनेत्रा पवारांचं हे बारामतीपेक्षा सुद्धा इंदापूरचं मताधिक्य हे नंबर एकच असलं पाहिजे. हे काम आपण त्या ठिकाणी केलं. म्हणून आपल्याला तुम्ही पुढची काळजी करू नका. आता निमगाव हा भागातला कार्यकर्ता फार जागरूक आहे. आता आपल्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक मोठी भीतीच आहे, भाऊ ती काहीच काम करत नाही, आपणच काम करतोय, ती काम करतील का न करतील त्यांचा नेता बघल, ते काम करतील का न करतील त्यांचा आमदार बघल, ते काम करतात का नाही करतात त्यांचा जिल्ह्याचा राष्ट्रवादीचा अध्यक्ष बघेल. हा, तिथं काय करायचं आपल्याला? त्यांचं काम, उमेदवार त्यांचा आहे, महायुतीमधला प्रमुख पक्ष या मतदारसंघामध्ये ते आहेत, ते बघतील त्याचं, आपल्याला काय अडचण आहे त्याची सांगा.
आणि दुसरा प्रश्न लोकांच्या मनामध्ये येतो, बाबा आपण काम करायचं, आपण मतदान द्यायचं, लीड मिळायचं आणि मग ते म्हणतील बघा आम्हीच केलं का नाही, असं एक शंका आहे. बरोबर आहे का नाही? असं होणार नाही. का होणार नाही? उदाहरण समजून घ्या. विधानसभेला एक लाख बारा हजार मतं आपल्याला पडली, एक लाख पंधरा हजार मतं त्यांना पडली. आपण निवडणूक जिंकता जिंकता हरलो आणि ते निवडणूक हरता हरता जिंकले. त्याला आपलाच दोष आहे. थोडं जर सगळ्यांनी जोर लावला असता पंधराशे मताचं काय बाब आहे हो सांगा. दोन चार गावात सुद्धा पंधराशे मतं आपण काढू शकलो असतो. ठीक आहे, आता होऊन गेलं ते. आज अशी परिस्थिती आहे, आपली एक लाख बारा हजार मतामध्ये वाढ झाली का नाही झाली सांगा? वाढ झाली का नाही? म्हणजे आज आपली मतं वाढली, त्यांची एक लाख पंधरा हजार मतं म्हणजे दोन पक्ष झाले आता, हे तर मान्य आहे. एक शरद पवारांची राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी. मग त्यांची एक लाख पंधरा हजार मतं कमी झाली का वाढली? मग आज परिस्थिती अशी आहे, सोपं गणित आहे, आज त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मतं या तालुक्यामध्ये आपल्यापेक्षा कमी आहेत, बरोबर आहे? हे तर मान्य आहे का नाही तुम्हाला सांगा बरं. मग त्यांची मतच पक्षाची जर आपल्यापेक्षा तालुक्यामध्ये जर कमी असतील आणि मताधिक्य मिळालं महायुतीला, तर कुणामुळे मिळालं? आणि हे मला अजितदादांनी सांगितलं. तेच मला म्हणले, अहो आता आमचं तुम्हाला तर माहिती म्हणले काय झालं ते. आता तुमची अहो आपलं बघा ना, फडणवीस साहेबांचा निरोप आला अकरा वाजता आणि दुसऱ्या दिवशी चार वाजता म्हणले इंदापूरला सभा आहे, बरोबर आहे? मीच तुम्हाला फोन केले, कुणाकडे जाता आलं नाही. चोवीस तासामध्ये दहा हजार माणसं आली का नाही? तुम्ही होता का नाही सांगा? का आला बरं तुम्ही? कारण तुमची आमची नाळ बांधलेली आहे. नेता आपला देवेंद्र फडणवीस आहे, देवेंद्र फडणवीसचा नेता अमित शहा आहे, अमित शहाचा नेता नरेंद्र मोदी आहे. वरपासून खालपर्यंत मित्रांनो लिंक आहे. आता काळजी करण्याचं काही कारण नाही. आता परिस्थिती बदलली. चारची परिस्थिती वेगळी होती, नऊची परिस्थिती वेगळी होती, चौदा एकोणीसची परिस्थिती वेगळी होती, आता परिस्थिती वेगळी आहे. पण असा क्षणभर हाही विचार करा की सगळी एक आणि त्यांचा पक्ष एक असताना सुद्धा काठावर पास झाली. आता ती परिस्थिती राहिली का? मग आज ह्या इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद मजबूत आहे आणि ज्या पक्षाच्या मतदारांची कार्यकर्त्याची ताकद मजबूत असते त्यांनी चिंता करायची नसते. मनातली भीती आहे ना, आपल्या मनातली भीती काढून टाका सगळी बाहेर. भीती वाईट असते, खरंच भीती वाईट असते. भीती माणसाला खाऊन टाकते. कशाची भीती आहे सांगा मला. पण अजून उद्या पुढं काय होणार आहे तुम्हाला तर काय माहिती. उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, अमित शहा आणि मोदी साहेब एकोणीसच्या विधानसभेच्या भाषणामध्ये काय सांगायचे? सरकार आपलं आलं की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार. आलं सरकार आपलं, एकशे सात आमदार आले. काय घडलं? उद्धव ठाकरेच गेला काँग्रेस शिवसेनेबरोबर. कुणाला वाटलं का? आम्हाला सुद्धा वाटलं नाही. मोदींना अमित शहाला सुद्धा वाटलं नाही उद्धव ठाकरे तिकडे जाईल म्हणून. गेलं ना, झालं अडीच वर्ष सरकार. पुन्हा एकनाथ शिंदे बारा मंत्री घेऊन चाळीस आमदार घेऊन सुरत मार्गे, गुवाहाटी मार्गे, गोवा मार्गे राजभवनला आले, मुख्यमंत्री झाले. वाटलं तुम्हाला? वाटलं का? चालताना चालताना तोपर्यंत अजितदादांनीच राष्ट्रवादी फुटली, चाळीस आमदार घेऊन ते आले सरकार. वाटलं तुम्हाला? म्हणून उद्या आता लोकसभा झाल्या आणखीन काय होईल, म्हणून फार चिंता करू नका. आपल्याला एकच डोळ्यासमोर लक्ष आहे. आपण शब्द दिलाय, आपण शब्दाची माणसं आहे. कैलासवासी भाऊंच्या पासून या तालुक्यामध्ये राजकारण, समाजकारण हे आपण तत्वानं, निष्ठेनं आणि शब्दानं केलेलं आहे. म्हणून आज दहा वर्ष माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता, आज मी कुठल्या पदावर नाही, मी आमदार आहे का, खासदार आहे का, राज्यसभा आहे का, विधान काही नाही, पण तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस इंदापूर तालुक्यात काय येतात सांगा मला तुम्ही. का तर ह्या तालुक्यामध्ये भाजपची ताकद आहे. अजितदादा सुद्धा का आले आपल्याकडे तिकडं? तर आपली ताकदच नसती पाणी सांगतो तर आलाच नाही. मग आपल्यालाच कळलं आपली ताकद किती आहे. आपली ताकद मजबूत आहे, आपली ताकद निर्णायक आहे, आपल्या ताकदीचा वरचष्मा इतरांच्या पेक्षा सुद्धा वरच्या क्रमांकावर आहे. हाही विचार आपण तळागाळापर्यंत पोहोचवण्याची या ठिकाणी आवश्यकता आहे. आणि मित्रांनो, मी खरंच सांगतो आपल्याला, केंद्राच्या मदतीशिवाय आपल्या तालुक्याचं खरंच होणारच नाही. पण हे काय चालू तिथं डीपीडीसी दहावीस कोटी रुपये आले, कुठे पंचवीस पंधराशे पाच पन्नास कोटी रुपये आले, कुठे एखादा दोन किलोमीटर रस्ता झाला, चार किलोमीटर, ही चालूच राहील. समाज मंदिर बांधलं, अमकं झालं, दर्ग्याला पैसे गेले, मस्जिद मंदिराला पैसे गेले, सावतामाळी देवस्थानाला पैसे गेले, सगळं चालूच राहील. हे काय फार मोठं काम आहे असं म्हणत नाही मी, आहे काम. मूळ काम काय ह्या तालुक्यामध्ये? या तालुक्यामध्ये मूळ काम असं आहे, आपल्याला दहा टीएमसी पाणी कमी पडतंय. भाटघरमधनं डाव्या कालव्याला आपल्याला पाच टीएमसी पाणी कमी पडतंय, खडकवासला कालव्याला आपल्याला पाच टीएमसी पाणी कमी पडतंय. हे दहा टीएमसी पाणी एकतर पाणी उपलब्ध करावं लागेल. आहे मार्ग, मी सांगणार नाही, कारण मी पाण्याचे विषय असतात ना हे भाषणात सांगता येत नाहीत, कारण लगेच दुसरी जागी होती ती सोडून.
आणि मग एक जण तांब्याभर पाणी नेईल पण घागरीवाली सगळी आपल्या अंगावर येतील समोर, त्यामुळे ती जास्त बोलता येत नाही. पण एक मात्र नक्की आहे, ती चर्चा झाली, एक पर्याय आम्ही बघितलेला आहे, योग्य वेळी आम्ही तो पर्याय सांगू. पण त्या पर्यायाला साडेतीन ते चार हजार कोटी रुपये लागणार आहेत. चार हजार कोटी रुपये कोण देणार सांगा? केंद्रात पैसे आणावे लागतील आपल्याला. आणि मग केंद्रात जायचं म्हणलं, आपला खासदारच नसेल तर मोदी साहेब म्हणतील जरा दोन दिन के बाद आ जाओ. मग ते दोन दिन म्हणजे झाली पाच वर्ष समोर. जसं आपण एखाद्या वार्डात जर पॅनल पडलं आपलं, राहू द्या जरा ह्या माणसांना बघू द्या जरा, आता परत बघू पाच वर्ष कोणी काय होतो. तर असं मित्रांनो, ह्या सगळा बारीक सारीक विचार आपल्याला करावा लागतो. आणि आज सगळ्यांचा नजरा हे बघा, बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही टॉप फाईव्ह मध्ये निवडणूक गेली देश पातळीवर बरं का. तुम्हाला अंदाज येणार नाही, तुम्ही ही निवडणूक किरकोळ समजू नका. या निवडणुकीनंतर बरंच काय काय घडणार आहे, या निवडणुकीचे परिणाम बऱ्यापैकी भविष्य काळामध्ये काय काय होणार आहेत. आणि म्हणून हे सगळं घडवायचं असेल आपल्याला तर आपल्या नेत्याचा आदेश आहे की महायुतीचं काम करा, आमचा आदेश आहे महायुतीचं काम करणं. तुम्ही खाली जाऊन गावात सांगा महायुतीचं काम करा. हे आपल्याला तळागाळापर्यंत आपल्याला पोहोचवावं लागणार आहे, तरच मित्रांनो ह्या घटना घडणार आहेत. दुसरा महत्वाचा मुद्दा माझ्यासमोर येतोय, आपल्या तालुक्याचं अर्थकारण कशावर अवलंबून आहे? शेतीवरती आहे. दुसरं काय का? खरं सांगा मला, शेतीवरच आहे. शेतीला काय लागतं? शेतीला पाणी लागतं, त्याची आपली बोंब आहे. दुसरं काय लागतं? वीज लागतं, विजेची चणचण आहे. तिसरं काय लागतं? भांडवल लागतं, त्याची अडचण आहे. चौथं काय लागतं? उत्पादन केलेला कच्चा माल आहे, त्याचं रूपांतर पक्क्या मालामध्ये करून चांगला भाव मिळाला पाहिजे, चांगला दर मिळाला पाहिजे. आणि जोडधंदे काय? तर जोडधंदा फलोत्पादन, डाळिंब आलं, ड्रॅगन फ्रूट आलं, द्राक्ष आली, पपई आली, केळी आली आणि पेरू आला, बरोबर आहे. हे आपलं हॉर्टिकल्चर. साईडचा व्यवसाय काय? दुधाचा व्यवसाय. आज तालुक्यात पाच लाख लिटर दूध आहे, आपल्याकडे दीड लाख येत आहे. तिसरा आपला व्यवसाय काय? रेशमचा व्यवसाय. काही लोकांनी तुतीची लागवड केली, ती आपला वाढवा लागला आपल्याला आता. नंतरचा व्यवसाय काय? पोल्ट्री. नाना शेठ एक्सपर्ट आहे पोल्ट्रीमध्ये, दाखवलं नाही आम्हाला कधी, मंदिरात असल्यामुळे काही बोलता येईल. ती कुठली का ना, देशी विदेशी परदेशी कंट्री लिकर काय माहित नाही. हे म्हणले देशी, म्हणलं देशी.
गमतीचा भाग सोडा मित्रांनो, पण आपल्याला हा विचार करावा लागेल की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला उत्पादकता वाढवावं लागेल. ते कोण करू शकणार आहे याचा एक मास्टर प्लॅन करावा लागेल, पाच वर्षाचा, दहा वर्षाचा. दुसरा महत्वाचा मुद्दा, आपल्याकडे हायस्कूल किती आहेत, कॉलेज किती आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज किती आहेत, पॅरामेडिकल कॉलेज किती आहेत, अंगणवाड्या किती आहेत, बालवाड्या किती आहेत, हायस्कूल किती आहेत, प्राथमिक शाळा किती आहेत. आज लोकसंख्या आपली साडेपाच लाख आहे, दहा वर्षामध्ये दहा लाख होणार आहे. शाळा खोल्या अमुक तमुक, पुढची पिढी शिकल्याशिवाय पर्याय नाही. बी फार्मसी आहे, डी फार्मसी आहे, स्किल मॅनेजमेंटचे कोर्सेस आहेत. हे करावं लागेल का नाही सांगा मला तुम्ही. याचा कोण विचार करणार आहे? एक एम I D C आपण इथं काढली. मी मंत्री असताना निमगावचं बी क्षेत्र आपण घ्यावं ॲक्वायर केलं. तुम्ही सगळे आला म्हणला आमची जागा सोडून द्या, सोडली का नाही जागा तुमची सांगा. नारायण राणे उद्योगमंत्री होते, एका ऑर्डरमध्ये जागा सुटली का नाही सांगा. जागा सुटली का सरकारच्या नावावर गेल्यावर? नाही सुटत. आम्ही प्रयत्न केला, कॅबिनेटमध्ये गेलो आपण आणि तो निर्णय घेतला आणि ती जागा आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालकी परत देऊन टाकली. आता दुसरा एखादा एम I D सीचा प्रकल्प करावा लागेल. तिथं वीस पंचवीस हजार कोटीची जर कारखानदारी आणायची म्हणलं तर विरोधी पक्षाचा खासदार आणू शकतो का? तुम्ही तुमच्या मनाला विचारा. विरोधी पक्षाच्या खासदाराला फंड किती मिळतो? सहा तालुक्याला पाच कोटी रुपये मिळतो. याच्या पलीकडे काय? दुसरा फंड काय? डीपीडीसी राज्य सरकारची, राज्य सरकारच्या योजना ज्यांच्या ताब्यात सरकार आहे ते करणार, केंद्राच्या योजना ज्याच्या ताब्यात केंद्र सरकार आहे ते करणार. आपलं काय, आपल्या तालुक्याचं काय, हा सुद्धा विचार मला असं वाटतं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मतदानानंतर आपण केलं पाहिजे. आणि म्हणून बरेच विषय आहेत की ज्यामुळे आपल्याला निर्णय हा आपल्याला महायुतीचा उमेदवाराचा आपल्याला केलेला आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेल आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, आता आज आमच्या एकवीस सभा संपल्या आज बघा, आता ही झाल्या बावड्याची शेवटची सभा, म्हणजे त्यामुळे आता बावड्याची सभा झाल्यानंतर मात्र कुठल्याही कार्यकर्त्यांनी कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी काही सूचना देणार मी त्या लक्षात ठेवा. ही सभा झाल्यावर सगळ्यांनी बावड्याला यायचं, तिथं आपली त्या गटातली सभा होईल, सगळ्यांनी या तिथं. पण उद्यापासून मात्र कुणीही आपला जिल्हा परिषदचा मतदारसंघ सोडायचा नाही. आज सकाळी आपली इंदापूरला बैठक झाली, अध्यक्षाकडे प्रोग्राम सगळा आलेला आहे. तुम्ही चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस चार दिवसामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद मधली जेवढी गावं आहेत ती गावं तुम्हाला घ्यायची आहेत कार्यकर्त्यांना, घोंगडी बैठका तुम्हाला घ्यायच्यात आणि सत्तावीस तारखेपर्यंत तुम्हाला आम्ही एक पॉम्पलेट देऊ, ते पोच करायचं. हा कार्यक्रम सत्तावीस पर्यंत, अठ्ठावीसला दिवसभर लग्न आहे ते, लग्नासाठी अठ्ठावीस तारखेला जाणारच आहे, कारण इतक्या पत्रिका आहेत सगळ्यांना. ठीक आहे, त्या दिवशी ते लग्नाला जाणं हा सुद्धा एक मोठा कार्यक्रमच आहे शेवटी. तर ते झाल्यानंतर मग मात्र आपल्याला एकोणतीस आणि तीस तारखेला घरोघरी आपल्याला मतदारांपर्यंत जायचंय. तीस तारखेच्या आत ही चार टप्प्यामधलं जे काम आहे ते शिस्तबद्ध पद्धतीने काम आपण करायचं. आणि तुमचा दौरा आल्यानंतर ह्या चार दिवसाचा मी आणि अध्यक्ष आम्ही अचानकपणे तुम्ही दिलेल्या दौऱ्यातल्या कुठल्याही गावाला त्या टायमिंगला मी तिथे येऊन थांबणार आहे. म्हणजे तुम्ही खरंच तिथे गेलाय का नाही गेलाय हे मलाही बघावं लागेल शेवटी. आणि आपला कार्यकर्ता तसं करणार नाही का, ठरले की तो बरोबर करणार. तर त्या पद्धतीचं नियोजन आपण करा. त्यानंतर अजितदादांची माझी चर्चा झाली, चार तीन किंवा चार तारखेला आपल्या तालुक्यामध्ये संयुक्त ते आणि आपण म्हणजे आमदार राष्ट्रवादीचे ते अजितदादा उमेदवार आपण अशा संयुक्त सभा आठ होणार आहेत. त्यातली निमगावला एक सभा होणार आहे. जिल्हा परिषदचे जे प्रमुख गाव आहेत सात, तिथं सात सभा आणि इंदापूर शहराची एक सभा. तर त्या आठ सभेला मात्र ताकदीनं आपण आपली माणसं आणून त्या गटातली, ते त्यांची माणसं आणतील आणि त्याच्यावर कळत कोणाची माणसं आली तर कोणाची माणसं आली नाही. आता आम्ही स्टेजवर उभा राहिलो की नजर टाकली की आम्हाला कळतंय लगेच कुठं काय. आता चाळीस वर्ष हेच काम केले, दुसरं काय केलंय? उठल्यापासून झोपेपर्यंत एवढंच काम आहे. तुम्ही तर देवा जाऊन बघताय सेटरिंग झालं का, स्लॅब टाकला का, पाणी मारलं का. कोरोनामध्ये त्याचा एवढा काय अनुभव आला. आणि म्हणून आपण आता हा विचार केला पाहिजे की प्रत्येकाने आता आपापल्या पद्धतीनं आपापलं काम त्या ठिकाणी करा. आणि मला खात्री आहे की आपल्याला शेवटी मोदींसाठी काम करायचं, आपल्याला शेवटी भारतीय जनता पक्षासाठी काम करायचं, आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांसाठी काम करायचं आणि आपल्याला महायुतीसाठी आपल्याला काम करायचंय. आणि म्हणून कमल रूपी घड्याळाला आपल्याला मतदान करायचंय हे आपण लक्षात ठेवून आपण पुढे वाटचाल करा. कुणीही आता थोडं या दहा आठ दहा दिवसामध्ये खरंच आता थोडी घरची कामं बाजूला ठेवा. करायची असेल दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत करा. ऊन वाढलेलं आहे तेवढ्यात इकडे तिकडे जाण्यापेक्षा तुमची कामं करा. पण पक्षाची कामं सकाळी सातला घरातनं बाहेर पडा, काय बिघडत नाही. उठता का नाही सकाळी सहा वाजता का नाही? बरोबर आहे ना? उठून घरी बसू नका, माणसात गेलं पाहिजे तुम्ही. आणि म्हणून रोज सकाळी आणि संध्याकाळी आपण संपर्क वाढवा, लोकांच्या पर्यंत जावा. प्रचार म्हणजे काय असतो सांगा मला.
प्रचार म्हणजे लोकांना भेटणं, संवाद करणं आणि त्याच्या मताचं परिवर्तन करणं, हा प्रचार आहे. दुसरं काय असतं प्रचार म्हणजे? काय गाड्या गोड्या घेतल्या उगाच फिरलो म्हणजे प्रचार झाला नाही. Mouth to mouth, person to person जसं आपण लोकांशी संवाद करतो हा प्रचार असतो. आणि मग ह्या पद्धतीने आपण मित्रांनो काम करा. आज निमगाव आणि निमगावच्या परिसरामधलं सगळेच कार्यकर्ते आज या ठिकाणी आलेले आहेत. कसली मनामध्ये शंका ठेवू नका. तुमच्या सगळ्या प्रश्नांची जबाबदारी तुमचा नेता म्हणून हर्षवर्धन पाटलांना स्वीकारलेली आहे, याबद्दल आपण काळजी करू नका. एवढंच आव्हान सांगतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.